नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, आज मी नावरे येथे आलेलो आहे. मुक्काम पोस्ट नावरे, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मित्रांनो, नावरे गावात शेतीच्या शिवारात आवारात अनेक पक्षी तुम्हाला दिसतील आणि त्यांचं जे आनंद आहे, त्यांचा जो आनंद आहे आणि त्यांचं जे हे विश्व आहे पक्ष्यांचं, ते आपल्याला दिसतं. या भागात मोर पण आहेत. आता हा कारकोच पक्षी आहे. हा पक्षी मस्त लांब चोच असते त्याची आणि आवाज करतो आणि इकडे या पूर्ण शिवारात फिरतो. आता हे पिंपळाचं झाड आहे, झाडाकडे कॅमेरा घे. तर या झाडावर ते बसलेले आहेत, मस्त आनंदात बसलेले आहेत. आणि पक्ष्यांचा आनंद हा आपण घ्यायचा. पक्षी ही कसे उडतात, कसे राहतात, कसे आनंद मानवतात आणि पक्षी म्हणे मोर नाचतो सुद्धा आनंदाच्या भरात. तर आपण सुद्धा तसे राहा, पक्ष्यांकडून जीवन शिका. आता बघा इकडे या सगळ्या आवारामध्ये तू फिरव कॅमेरा, ओके, तर तुम्हाला पक्षी दिसतील. पण माणूस दुःख करतो, व्यसनाच्या अधीन होतो. अरे पक्ष्यांकडे बघा, ते आपल्या पूर्ण जीवनाचा आनंद उपभोगतात आणि नंतर जेव्हा जायचं असतं, प्रत्येक जीव जातो, त्याचं एक वय ठरलेलं असतं. पण माणसाचं तसं नसतं. माणूस जास्त हव्यास करतो, जास्तच्या लोभात पडतो आणि दुःखी होतो. मित्रांनो, जास्त लोभात पडू नका, दुःखी आपणच होतो आपल्या स्वतःहून. म्हणून आनंदित राहा, सुखी राहा आणि दुसऱ्याला आनंद द्या की जेणेकरून आपलं जीवन सुद्धा सुखी होईल. धन्यवाद. आता वावरत पाहिजे.
मामा, तुमच्या नशिबाने पक्षी आले आज.
हा, पक्षी आले त्यामुळे तर व्हिडिओ काढतोय मी.
डोक्यावर काही घेतलं असतं ना.
नाही वांदा नाही.
कोणता पक्षी हा?
काय मला बी आठवत नाही.
हा कारकोच आहे, कारकोच.
कायच
हा जे उंच आकाशात उडतात.
मोरासारखे दिसताय ते.
हा प- मोरासारखा आकार आहे त्याचा. लांब चोच आहे, वाकडी थोडी पुढे. तर उडणार नाही ते, मस्त बसलेले आहेत, आरामशीर बसलेले आहेत. मस्त जोडी. वाह छान, वा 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 वा, क्या बात आहे. हा सीन पाहिजे होता.